नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बालदिन 14 नोव्हेंबर. प्रत्येक मुलात दडलेला असतो एक चमकता सूर्य, म्हणून मुलांच्या स्वप्नांना उंच भरारी द्या असे म्हणणारे पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजेच चाचा नेहरू यांचा आज जन्मदिन आणि हा जन्मदिन आपण बालदिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जीवन परिचय थोडक्यात पाहणार आहोत. यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889मध्ये अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पंडित मोतीलाल नेहरू तर आई स्वरूपराणी नेहरू असे होते. त्यांचे बालपण अत्यंत सुखवस्तू घरात गेले. त्यांचे वडील प्रसिद्ध असल्याने घरात शिक्षण आणि संस्काराचे वातावरण होते. त्यांना लहानपणापासूनच निसर्ग, पुस्तके आणि विज्ञान याची आवड होती. तसेच त्यांना इतिहास आणि भूगोल यांच्याबद्दल खूप कुतूहल वाटायचे. बालपणातच त्यांच्यात नेतेपदाचे गुण दिसू लागले होते. यानंतर नेहरूंचे प्राथमिक शिक्षण घरीच घेतले. त्यांना उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला मात्र नंतर पाठविण्यात आले. त्यांनी हॅरो स्कूल अँड केम्ब्रिज विद्यापीठात शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी लंडनमधील इनर टेम्पल कॉलेज येथे वकिलीचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर ते भारतात परत आले आणि त्यांनी वकिली सुरू केली. स्वातंत्र्य लढ्यात त्यांची भूमिका खरंच खूप महत्त्वाची वाटते. महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित होऊन नेहरूंनी वकिली सोडली आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय काम केले. ब्रिटिश सत्तेविरुद्ध अनेक वेळा तुरुंगवास देखील त्यांनी भोगला. त्यांचे संपूर्ण जीवन देशाच्या सेवेसाठी त्यांनी वाहून घेतले. पंतप्रधान म्हणून त्यांचे कार्य खरंच वाखाणण्यासारखे आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान बनले. देशाच्या विकासासाठी त्यांनी अनेक योजना देखील राबवले. तसेच मोठे धरणे, उद्योग उभारले, शिक्षण आणि विज्ञानाला प्रोत्साहन दिले. परराष्ट्र धोरणात शांतता आणि सहअस्तित्व यावर भर दिला. आणि विशेष म्हणजे त्यांचे मुलांवरील प्रेम. पंडित नेहरूंना मुलं खूप आवडायची. आजची मुलं उद्याचा भारत घडवतील असे त्यांना वाटायचे आणि म्हणूनच तेव्हापासून त्यांना प्रेमाने लहान मुले देखील चाचा नेहरू म्हणू लागली. आणि तेव्हापासून त्यांचा जन्मदिन म्हणजे 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून साजरा केला जाऊ लागला, कारण त्यांना मुलांसाठी खूप काही करण्याची इच्छा होती. या दिवशी प्रत्येक शाळेमध्ये हा दिन साजरा केला जातो. आमच्याही शाळेमध्ये हा दिन साजरा केला आहे. या दिवशी मुलांसाठी खेळ, स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवसाचा मुख्य उद्देश मुलांमध्ये आत्मविश्वास वाढविणे, त्यांचे हक्क व शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे, तसेच आनंदी आणि निरोगी बालपणाचे मूल्य समजावणे.
तर अशा प्रकारे त्यांनी मुलांसाठी म्हणजे मुलांच्या आनंदाचा आणि उज्ज्वल भविष्याचा उत्सव साजरा करावा असे सांगितले आणि तेव्हापासून हा दिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो.
असा हा महान नेता आपल्याला हृदयविकाराच्या झटक्यामुळे सोडून गेला. त्यांच्या निधनाच्या काही महिन्यापूर्वीपासूनच त्यांचे आरोग्य बिघडले होते. 1963मध्ये चीन भारत युद्धानंतर त्यांच्यावर मोठा मानसिक ताण आला होता. तसेच त्यांना वारंवार थकवा आणि आरोग्याविषयी समस्या जाणवत होत्या. नेहरू हे 26 मे 1964 रोजी रात्री दिल्लीतील तीन मूर्ती भवनमध्ये होते. त्यांना सकाळी अचानक छातीत वेदना जाणवल्या. डॉक्टरांनी उपचार सुरू केला आणि त्यांना जगवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु 27 मे 1964 रोजी सकाळी त्यांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने भारतामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली. आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून त्यांची ओळख मात्र दृढ झाली.
अशा महान नेत्यास माझा इथूनच सलाम. धन्यवाद.